जळगावात इलेक्ट्रिक बस सेवेचा शुभारंभ. पालकमंत्र्यांनी मान्यवरांसह केली सवारी. प्रदूषण टाळणारा प्रवास शक्य, प्रवाशांना अद्ययावत सुविधा. जळगावच्या सेवेत आजपासून शिवा-E इलेक्ट्रिक बस सेवा रुजू झाली आहे. आज शहरात एकूण 13 ई बसेस दाखल झाल्या असून पालकमंत्री गुलाबराव पाटील व मान्यवरांच्या उपस्थितीत याचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्यासह विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. एसटीच्या वर्कशॉपजवळ उभारण्यात आलेल्या बस चार्जिंग स्टेशनजवळ शिवा-E बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला. यानंतर पालकमंत्र्यांसह अधिकाऱ्यांनी थेट या बसची सवारी केली. येथून ते विमानतळापर्यंत हे मान्यवर इलेक्ट्रिक बसमधून गेले. यातून या बस सेवेचे खरे उद्घाटन देखील झाले. शिवा-E इलेक्ट्रिक बसेसमुळे इंधनाची बचत होऊन प्रदूषणविरहित प्रवास शक्य होणार आहे. या बसमध्ये नागरिकांना आरामदायक आणि अद्ययावत सुविधांनी युक्त प्रवास करता येणार आहे. सार्वजनिक वाहतुकीच्या इतिहासात या माध्यमातून एका नव्या अध्यायाची नोंद झाली आहे. तर या बसची सवारी करताना पालकमंत्र्यांसह अन्य मान्यवरांच्या सोबत लाईव्ह ट्रेंड्स न्यूजने विशेष संवाद साधला. पहा याबाबतचा वृत्तांत.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन ई बस राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यामध्ये दाखल झाले आहेत. या बसेसचं लोकार्पण नामदार पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, मिनल करनवाल मॅडम, आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलंय. आता आपल्यासोबत पालकमंत्री गुलाबराव पाटील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. भाऊ, काय सांग, या नवीन इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण झालंय.
जवळपास 70 बस जळगाव जिल्ह्याकरता ही बस मंजूर झाल्या आहे. त्याच्यापैकी 13 बसेस आज आपल्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहे. आणि मला तरी असं वाटतं की जनतेकरता जी सुविधा हवी आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी AC आहे, आरामदायक सीट आहे आणि लांब पल्ल्याकरता किंवा जवळच्या करता एक चांगली सुविधा ही महाराष्ट्र शासनाच्या मार्फत होते आहे. आणि या गोष्टीचा आनंद आहे की जळगावमध्ये आज 13 बसेस दाखल झालेल्या आहेत.
भाऊ, आता अजून काही बसेस येण्याची शक्यता आहे आणि अनेक ठिकाणी आता मध्यंतरी बसेसचे ऍक्सिडेंट आपल्या धरणगाव तालुका असेल, चोपडा तालुका असेल, त्या जुन्या बसेसचे ऍक्सिडेंट झालेले होते. त्या पार्श्वभूमीवर या बसेस काय फायदेशीर ठरणार आहेत?
निश्चितपणाने फायदेशीर ठरतील, कारण बराच फायदा याच्यामुळे होणार आहे आणि खास करून प्रवासींना पण याच्यामधून चांगली सुविधा मिळणार आहे.
मामा, काय सांगाल, बसेसचं लोकार्पण आपल्याला?
आज बसेसचं आमच्या राज्याचे मंत्री, आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, Collector साहेब, CO madam यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आणि खरं इंधन बचत पर्यावरणासाठी मला वाटतं खूप एक चांगला संदेश आहे की ई बसेस जात असताना मला वाटतं इंधनची बचत होणार आहे आणि पर्यावरणाला मदत होणार आहे आणि सर्व नागरिकांना सुखसुविधा प्रवाशांना सुद्धा त्याच्यात मिळणार आहे. सर्वसामान्य जनतेला बुवा आम्ही फक्त प्रायव्हेट AC बस त्यांच्यासाठी आहे. आता सर्वसामान्य जनतेसाठी मला वाटतं AC गाडी त्यांना मिळणार आहे. ही एक सुविधा मला वाटतं राज्य सरकारने दिली. मी राज्य सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. परिवहन मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता आपल्यासोबत जळगावचे जिल्हाधिकारी आहेत की जे जळगावच्या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट आणण्यासाठी आग्रही असतात, यासाठीही त्यांनी पालकमंत्र्यांकडे आग्रह धरला होता. आयुष प्रसाद सर, सर, काय सांगाल?
नाही, आज मला खूप आनंद आहे की जळगावमध्ये ई बस आपल्याकडे सुरू होत आहे आणि ई बस जळगावमध्ये आपल्याला माहिती आहे की पर्यावरण साठी मोठ्या प्रमाणात सोलर वगैरेचे प्रकल्प झालेले आहे आणि त्यामुळे ई बस आला की अजून चांगले होईल. 300 किलोमीटरची रेंजची बस आहे, म्हणजे जिल्ह्यात फिरणार आहे. चांगली बस आहे, एअर कंडिशन बस आहे आणि लोकांना खूप खूप फायदा याच्यामुळे होणार आहे. आणि मी MSRTCला अभिनंदन करतो की त्यांनी या ई बस या ठिकाणी ते सुरू करतात.
जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, ग्रामीण जनतेसाठी तुम्ही पालकमंत्र्यांकडे आग्रह धरणार आहे का बसेसचा?
नाही, आग्रह कशाला धरणार, एवढं बसेस ऑलरेडी लॉन्च झालेले आहे. म्हणजे एक बाजूला आपण म्हणतोय, जसं सर सांगितले की पर्यावरणाबद्दल आम्ही सगळे खूप म्हणतो की बाबा सुरक्षित ठेवायला पाहिजे, कमी कार्बन डायऑक्साईडचं जे काय पर्यावरणामध्ये जातोय त्याला कमी करायला पाहिजे. मग ई बस चांगली एक संधी आहे की लोकांना ट्रान्सपोर्ट सुद्धा भेटते आणि पर्यावरणावर सुद्धा कमी भार येणार आहे. एका वेळेस चार्ज केल्यावर 300 किलोमीटर या बसचा प्रवास राहणार आहे. चांगले सीट आहे, AC बस आहे, मग अजून काय पाहिजे? मग सगळ्यांना याची शुभेच्छा. चांगल्या रीतीने बस चालेल आणि ग्रामीणच्या लोकांना खूप याची सोय होईल, हीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
हे होते नामदार गुलाबराव पाटील जिल्हाधिकारी, ज्यांनी सांगितलं की ह्या बसेस ज्या आहे ह्या जळगाव जनतेच्या सेवेसाठी आलेल्या आहे. याच्याने पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे आणि कमी खर्चात सर्व जनतेला ह्या बसेसचा, आरामदायी बसेसचा लाभ मिळणार आहे. या बसेसमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी लोकार्पण केल्यानंतर स्वतः प्रवास केलेला आहे एअरपोर्टपर्यंत. Praveen Patil, live train news, Jalgaon.